ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. दिल्लीतील दहशतवादी हल्ल्याचा मिरजेत निषेध. शिवसेनेतर्फे पाकिस्तानचा झेंडा जाळला. दिल्ली येथे 10 नोव्हेंबर रोजी झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ मिरज शहरात शिवसेनेतर्फे पाकिस्तान विरोधी आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनाचे नेतृत्व शिवसेना मिरज शहर प्रमुख विनायक सूर्यवंशी यांनी केलं. यावेळी पाकिस्तानचा राष्ट्रध्वज लक्ष्मी चौकातून महाराणा प्रताप चौकापर्यंत फरफटत आणत जाळण्यात आला. पाकिस्तान मुर्दाबाद, दहशतवाद्यांचा नायनाट व्हावा अशा घोषणा देत तीव्र संताप व्यक्त केला. पाकिस्तान दहशतवाद्यांना खतपाणी घालून देशात अस्थिरता निर्माण करत असल्याचा आरोप सूर्यवंशी यांनी केला. या आंदोलनात शिवसेनेचे माजी शहर प्रमुख व आम्ही शिवभक्त संघटना समन्वय विजय भाऊ शिंदे, सुनील कांबळे, रोहित चौगुले, प्रकाश जाधव, अनिल सातपुते, गोपी गोरे, शुभम चव्हाण, सुधीर घोंगडे, अभिजित चव्हाण, अनिकेत सातपुते, रवी मिसाळ आदी कार्यकर्ते उपस्थित होते. या आंदोलनातून मिरज शहरात पाकिस्तान विरोधी तीव्र जनभावना उमटल्याचं चित्र दिसून येत आहे. MAHANKARYA NEWSसाठी मिरजहून आदी माने.
लाल किल्ला परिसरात.
हा क्या
लाल किल्ला परिसरात.
छत्रपती श्री शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा, शिवसेना मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांना वंदन करून आज आम्ही दहशतवादी हल्ला करणाऱ्या पाकिस्तानचा राष्ट्रध्वज मिरज येथे जाळलेला आहे. याचं कारण म्हणजे सोमवारी दिल्ली येथे बॉम्बस्फोट घडवण्यात आला, त्यामध्ये 12 निष्पाप लोकांचा बळी गेला. प्रथमतः त्या लोकांना आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. भारतामध्ये वारंवार दहशतवादी हल्ले होत आलेले आहेत, यामध्ये निष्पाप नागरिकांचा बळी गेलेला आहे. आता असाच पुन्हा एकदा दहशतवादी हल्ला दिल्लीमध्ये करण्यात आला. पुन्हा एकदा दहशतवाद्यांनी आपलं तोंड वरती केलेलं आहे. देशाच्या पंतप्रधानांना सांगणं एवढंच आहे की युती म्हणून आम्ही तुमच्यासोबत आहोत, पण नागरिक म्हणून आम्ही तुमच्यासोबत आहोत. पाकिस्तान बेचिराख आता तुम्ही केलंच पाहिजे, त्यासाठी काही येऊ दे, नागरिक म्हणून आम्ही तुमच्यासोबत आहोत. आणि पाकिस्तानचं कनेक्शन आता हे उघड झालेलं आहे. डॉक्टर शाहीनला जे अटक केलं तिचं जैश ए मोहम्मदची कनेक्शन आहे. पाकिस्तानमध्ये त्यांचं ते येणं जाणं आहे, त्यांचं कनेक्शन आता उघडी झालेलं आहे. त्याचमुळे आम्ही आता पाकिस्तानचा राष्ट्रीय ध्वज इथं जाळलेला आहे. पुन्हा एकदा सांगणे एवढंच आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना की आता तुम्ही छत्रपती श्री शिवाजी महाराजांचा गनिमी कावा वापरा. शिवप्रताप दिना दिवशीच हा घातपात झालेला आहे. आता पुन्हा एकदा शिवप्रतापाची गरज नितांत देशाला भाजलेली आहे. तर तुम्ही एका शिवप्रतापाची आठवण पुन्हा एकदा करून द्या आणि पाकिस्तान बेचिराख करून टाका. आम्ही तुमच्या सोबत आहोत.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.